अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारलेल्या मिरजमधील श्रीराम मंदिर परिसरात गीतरामायण हा गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ज्येष्ठ कवी ग. दी. माडगुळकर लिखित सुश्राव्य आणि दर्जेदार अशी ही अलौकिक रचना गायकांनी यावेळी सादर केल्या. गीतरामायण कार्यक्रमातील गीत, संगीत आणि गायनाने रसिक मंत्रमुग्ध झाले. मिरजमधील गीतरामायण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केले. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, युवा नेते सुशांत खाडे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, भाजप मिरज पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामायणातील घटनांचे कालक्रमानुसार काव्यस्वरूपात वर्णन करणारे गीतरामायण आहे.
अयोध्या नगरी आहे. गदिमांची प्रतिभा वेगळ्या पद्धतीने काम करते. गदिमा म्हणतात, विशालतेवर वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर. आणि सर्वांची संतुष्टता आहे त्या नगरीमध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांची. पण आपल्यापर्यंत कसं पोचवायची त्याचं उदाहरण या गीतामध्ये वारंवार दिसत राहतं. फक्त शेवटाला येताना ते कथेचा पुढचा भाग वारस नाही या गादीला, एवढी एक छोटी फक्त त्यामध्ये अशी सूचक नोंद गदिमा करतात आणि संपूर्ण.